चोवीसमध्ये संग्रामपूर तालुक्यातील बऱ्याच काही गावाखेड्यामध्ये अतिवृष्टी आणि गारपीट झाली होती आणि या गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांचे त्यावेळेस असलेले शेतातील पिकं यांचं प्रचंड नुकसान झालं होतं असं असताना सर्वे झाला पण काथरगाव आणि शिवारात हा सर्वे त्यावेळेस झाला नाही आणि जेव्हा ही Uh, अनुदानाची राशी जेव्हा वाटप सुरू झाली तेव्हा काथरगावाच्या नागरिकांना असं वाटलं की हेच परिस्थिती आपल्या ठिकाणी असताना आपल्याला याचा लाभ मिळाला नाही ही बाब काथरगाव आणि सरपंच आणि गावकऱ्यांना जेव्हा समजली तेव्हा ग्रामपंचायतीच्या वतीनं असा पत्रव्यहार शासनाकडे केला गेला होता की आमच्या गावाचा सर्वे करा आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना लाभ द्या कारण ही अशी परिस्थिती आमच्या गावातसुद्धा आहे तरी पण त्यावेळेस तत्कालीन महसूल अधिकाऱ्यांनी ही बाब पाहिजे तेवढी गंभीरतेने घेतली नव्हती म्हणून काथरगावातील सरपंच सुवर्णादाई टापरे आणि त्यांचे काही ग्रामपंचायत सदस्य सहकारी यांनी मिळून गावामध्ये एक स्वतःला गाळून घेण्यापर्यंत एक आंदोलन केलं जे आंदोलन दिवसभर चाललं की ज्या आंदोलनामध्ये तहसील अधिकारी महसूल अधिकारी विविध पक्षाचे राजकारणी हे सुद्धा तिथे येऊन त्यांनी त्याची दखल घेतली आणि त्याचं फलित हे झालं आहे की त्यानिमित्तानं त्या आंदोलनामुळे या काथरगाव आणि परिसरातील नागरिकांना जवळपास सत्तेचाळीस लक्ष रुपयाचा निधी हा उपलब्ध झालेला आहे या अनुषंगानं या आंदोलनाच्या प्रणेत्या स्थानिक गावच्या सरपंच टापरेताईंना मी असं विचारतो की या बाबतीत तुम्हाला काय सांगता या बाबतीत सांगायचं झालं तर सुरुवातीला माझे जे म्हणजे आजोबा आहेत म्हणजे सासरे बरं हां सासऱ्यांचे वडील त्यांनी म्हणजे लोकांसाठी खूप काही केलं म्हणजे त्यांनी लोकसेवा हीच म्हणजे ते आपलं ध्येय मानलं होतं आणि त्यांच्याच बरोबर माझे मिस्टर म्हणजे पती श्री गणेश टाप्रेरी व काँग्रेसचे सचिव महाराष्ट्र प्रदेश सचिव आहेत ते सुद्धा गोरगरिबांसाठी काम म्हणजे कामं करतात त्यांच्या मदतीला धावून जातात त्यांचाच त्यांचीच प्रेरणा घेऊन मी सरपंच पदासाठी उभी राहिले आणि निवडून आली पण निव, मला आता दो, दोन सहा जानेवारीला दोन वर्ष पूर्ण होतील पण गेल्या फेब्रुवारीमध्ये आमच्या संपूर्ण तालुक्यात ता अतिवृष्टी झाली आणि आमचा जो आमचे जे आमच्या पिंपरी कादुरगाव का जे पंचनामे केले गेले के त्याचा अहवाल हो हा अधिकाऱ्यांनी निरंक दाखवला त्याच्यामुळे जी मदत मिळाली सरकारकडून तर ती मदत आमच्या शेतकऱ्याला मिळाली नाही हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी तहसीलदारांना निवेदन दिलं की तुम्ही परत पंचनामे करा आणि सरसकट मदत जाहीर करा ते एक हजार का होईना पण सगळ्या शेतकऱ्यांना द्या पण त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर त्याच्यानंतर मी त्यांना पुन्हा निवेदन दिलं की तुम्ही जर आमच्या निवेदनाची दखल घेणार नसाल तर मी शेतकऱ्यांसोबत आंदोलन करणार आहे आणि मी एक ऑक्टोंबरला एक ऑक्टोंबर दोन हजार तेवीसला ला म्हणजे शेतकऱ्यांसोबत भूमिगत आंदोलन करणार आहे असं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि शेतक गावातील माझ्या गावातील शेतकरी माझे मिस्टर माझे पती गणेश टापरे शेतक ग्रामपंचायत सदस्य प्रिया प्रियांका कुगुल्लर विलास कंकाळ संदीप खराटे नीळकंठ माळोकार सुधाकर डाखोडे रोशन हातेकर राहुल तायडे संजय मुंडे यांनी सुद्धा माझ्यासोबत स्वतःला जमिनीत गाळून माझ्या या आंदोलनात सहभाग दिला आणि गावातील शेतकरी वर्ग महिला मंडळी यांनी मोठ्या प्रमाणावर मला मदत केली आणि सोबत होते हुँ. तर त्याचाच हा शेतकरी एकजुटीचा विजय म्हणता येईल कारण एक सरपंच किंवा एक, एक शेतकरी काही करू शकत नाही तर आम्ही सगळे सोबत मिळून त्या आम्ही आंदोलन केलं आणि आमचा अखेर विजय झाला तर महाराष्ट्र शासनाने आम्हाला आमच्या आंदोलनाचं फलित म्हणून आणि शेतकऱ्यांना मदत म्हणून सत्तेचाळीस लाख ब्याण्णव हजार सहाशे एक्क्याऐंशी एवढे म्हणजे एवढी मदत आम्हाला मंजूर झाली आणि त्या शेतकऱ्यांच्या केव्हाच्या केवायसी वगैरे झालेले आहेत तरी अद्याप काही शेतकरी सुटले अकाउंट नंबर किंवा आधार याचं काहीतरी म्हणजे हां लिंक नसल्यामुळे ते राहिले तर त्यांची पुन्हा पंधरा लाख रुपयाची तरतूद झालेली आहे तर असा हा आमचा खूप मोठा विजय म्हणता येईल हा विजय एक शेतकरी एकजुटीचा आहे आणि याच्यामुळं प्रत्येकाच्या लक्षात येईल की एक सरपंच किंवा एक शेतकरी काही करत नसून हा एकीचं बळ आहे शासनाने एका शेतकऱ्याला किंवा एका सरपंचाला हलक्यात घेतला आणि आमची मदत निवेदन देऊन आमची मद आम्हाला मदत केली नाही <coughs> पण आम्ही एकत्र येऊन आम्ही आमच्या हक्कासाठी भांडलोत आणि त्याचं आम्हाला फळ भेटलं आज आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना ते मदत मिळाली आणि सगळेजण खुश आहेत निश्चितच जे काही त्यावेळेस परिस्थिती झाली आणि त्या परिस्थितीसाठी अनुषंगानं जे काही आंदोलन करण्यापर्यंतचं अधिकाऱ्यांनी भाग पाडलं कारण अधिकाऱ्यांपर्यंत जाऊन सांगितल्यानंतरही अधिकाऱ्यांनी हा भाग निरंक ठेवण्यासारखी परिस्थिती निर्माण केली होती पर्यायानं या भागातील शेतकऱ्यांना लाभ मिळत नव्हता परंतु वस्तुस्थिती लक्षात घेत गावच्या सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जसं एक जी जे की जूट दाखवली आणि एक अल आगळं वेगळं आंदोलन म्हणजे जे आंदोलन आतापर्यंत या संग्रामपूर तालुक्यामध्ये नवे जिल्ह्यातही कुठे झालं नाही अशा पद्धतीचं मोठं आंदोलन ज्यांनी अगदी गळ्यापर्यंत स्वतःला जमिनीत गाळून घेतलं आणि ही परिस्थिती जेव्हा महसूल अधिकारी पोलीस यंत्रणा आणि सर्वांना माहीत झाल्याबरोबर एकदमच खळबळ मारली तेव्हा आम्हीसुद्धा या ठिकाणच्या या आंदोलनामध्ये होतो तर अशा परिस्थितीमध्ये सर्वांनाच ही असं वाटत होतं की या आंदोलनामध्ये निश्चितच आता काहीतरी एखाद्याचा जीव जाते की काय इथपर्यंतच हे आंदोलन केलं परंतु निश्चितच त्या आंदोलनाची प्रशासनानं जाचीनं दखल घेतली आणि या परिसरातील नागरिकांना शेतकऱ्यांना हा लाभ मिळवून दिला त्यामुळे निश्चितच हे सरपंचही म्हणतात त्याप्रमाणे हे एकीचं बळ आहे आणि एकीचं बळामधून निश्चितच हा त्याचा था विजय झालेला आहे त्यामुळे अशाच पद्धतीचं आंदोलन म्हणजे ज्या ठिकाणी शासन थांबते किंवा शासनाला निधी द्यायचा नसते त्या ठिकाणी जर लोकप्रतिनिधी स्थानिक लोकप्रतिनिधी जर जागरूक असला तर निश्चितच त्याचा फायदा आपल्या परिसरातील नागरिकांना आणि गावकऱ्यांना होते असं याच्या आंदोलनातून दिसून येत आहे कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार साक्षीदार न्यूज संग्रामपूर ऑक्टोबर रोजी झालेल्या आंदोलनामध्ये गावातील काही शेतकरीसुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होते की ज्यांनी स्वतःला अगदी गळ्यापर्यंत गाळून घेतलं होतं जमिनीमध्ये त्यामधील एक शेतकरी एक दोन शेतकरी आता इथं आपल्याला त्यांचे अनुभव सांगतील आपल्याला हे आंदोलन का करावं लागलं हे आंदोलन असं करण्याकडे आलं सगरापूर तालुक्यात आणि गारपीट झालेली आहे बरं पण पिंपरी आणि कातरगा हे शिवार तशी वगळ झालं बरोबर पण यांनी सरपंच उपसरपंच आणि गावकरी मंडळांनी आईने गड्डे करून आत्महत्याची इशारा इस, दिला आणि आत्महत्याचे म्हणजे गड्डे करून माने घालून घेतलं त्याच्या कारणाने आणि तहसीलदार साहेब आणि ठाणेदार साहेब हे पुष्कळ कर्मचारी आले तिथं धाडपळ केली सरपंचाने बरोबर तर त्याच्यामुळे हा निधी खरं खरं सरपंचाच्या निमित्ताने की शेतकऱ्याच्या एका सहभागीनं हा पैसे मिळाले म्हणजे यादी आलेली आहे आता पैसे भेटण्याची तारीख आम्हाला ठेवलेली आहे हो हो। हे खरखर गावकऱ्याची की सरपंचाची मेहानकी आहे तुम्हाला काय सांगता येईल हे जे गेल्या दोन हजार तेवीस मध्ये जे गारपीट झाली होती त्यामध्ये आमचं कातरगाव का आणि पिंपरी शिवार हे पूर्णपणे वर्गण्यात आलं होतं त्याचा आम्हाला कोणताही लाभ बाकीच्या शिवारामध्ये लाभ मिळाला आणि आम्हाला लाभ मिळालाच नव्हता तर आमच्या सरपंच सुवर्णताई गणेश टापरे ह्या स्वतः तहसीलदार एचडीओ साहेबांना भेटून त्यांनी निवेदन दिले की बा आमचा सर्वे पुन्हा करा आणि आमचे हे दोन शिवारं तुम्ही याच्यामध्ये पात्र असे करा बरं तर त्यांनी त्यांची दखल न घेता घेतली नाही त्यांनी त्यांची दखल घेतली नाही तर त्यांनी मग पुन्हा एकदा त्यांना निवेदन दिलं की बा आता जर तुम्ही आमची दखल घेसाल ना तर आम्ही आंदोलनाचा इशारा त्यांनी त्यांना दिला बरं आणि नंतर काही शेतकरी घेऊन आणि मी स्वतः बी त्यामध्ये गड्ड्यामध्ये गाडलेला होतो शेतकऱ्याला घेऊन सुवर्णताई यांनी ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच सर्वांना घेऊन एक मोठं एक आंदोलन केलं म्हणजे ऐतिहासिक आंदोलन म्हणता येईल त्याला बरोबर बरोबर असं त्यांनी मोठं एक आंदोलन बन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला यश मिळालं आणि आम्हाला रक्कम पैसेसुद्धा मिळू शकणार आहे शकणार आहेत आता निश्चितच या आंदोलनामध्ये सहभागी असणारे अनेक शेतकरी या ठिकाणी आहेत आणि या सर्व तमाम शेतकऱ्यांनी या आंदोलनाला एक चांगलं असं बळ दिलं आणि त्या बळामुळेच निश्चितच्या परिसरातील अनेक शेतकऱ्यांना पात्र श शेतकऱ्यांना की ज्या शेतकऱ्यांची म्हणजे यादीतून नाव वगळलं होतं किंवा त्यांना तो निधी मिळत नव्हता पण तो निधी मिळवून देण्याचं काम या आंदोलनातून झालेलं आहे त्यामुळे निश्चितच हे श्रेय ही सर्व गावकरी मंडळी ग्रामपंचायतीचे सरपंच स्वर्णदाय टापरे यांना देतात अशा पद्धतीनं गावाचं बळ आणि एकत्र असलं तर काय होऊ शकते असं या पिपरी गाव या गावावरून दिसून येत आहे